हाय, हॅलो, नमस्कार. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि मस्त आपण सकाळी सकाळी करतोय. आत्ता माझा आवरलेला आहे, चहा पण मी घेतलेला आहे, कारण सकाळी सकाळी मला कसं उठलं की आपलं आवरलं की चहा लागतो. चहा पिला की मग आपली मस्त एनर्जी येते आणि मग आपण कामाला एकदम एनर्जीने तयार होतो. तर म्हटलं चला आता पाणी वगैरे भरलं आहे मी आत्ताच पिण्याचं. आणि हा बघा माठ, माठ नको आपण डेराच म्हणूया, केवढा भला मोठा आहे पाहू शकता. पण माठातलं पाणी पिलेलं खूप चांगलं असतं खरं तर. फ्रीजमधलं पाणी आम्ही पित नाही, मुलं पण. आणि ह्याला नळसुद्धा बसवून घेतलेला आहे, कारण की त्याच्यामुळे मुलं काय होतं की तांब्या ग्लास वगैरे डायरेक्ट माठात बुडवत नाहीत, म्हणून मग इथे असं नळ लावून घेतलेलं आहे. मुलांना पण घ्यायला सोपं आणि आपल्याला पण लक्ष ठेवावं लागत नाही मग मुलांकडे. पाणी वगैरे भरून झालेलं आहे, कपडेसुद्धा मशीनला लावलेले आहेत. आता म्हटलं चला व्लॉग करूयात, सकाळी सकाळी वेळ आहे आणि मुलं सकाळी शाळेत गेले की कसं काम करायला आणि व्लॉगिंग बनवायला पण वेळ मिळतो. आता मुलं शाळेत गेल्यामुळे चला म्हटलं आता उद्या गुरुवार आहे, तर आज दळणसुद्धा बुधवारी सकाळी लवकर दळण टाकलं की पटकन मिळतं, संध्याकाळी खूप गर्दी राहते. तर मग आता म्हटलं चला आपण गहू वगैरे निवडूयात, दळण करूया आणि नेऊन टाकूयात, लगेच भेटेलच. आता मी निवडते मेथीची भाजी, कारण की माझ्या मुलाला आहे ना मेथीची भाजी खूप आवडते. त्याला मग दुसरी चवळीची आणि मेथीची भाजी शेपूपेक्षा, म्हणून म्हटलं चला आता त्याच्यासाठी मेथीची भाजी करूयात. आम्हाला सगळ्यांना हरभऱ्याची भाजी तर बनवलेलीच आहे, आता त्याला आवडते तर चला म्हटलं बनवूया. हरभरा खातो की नाही माहिती नाही. आता मेथी निवडते आणि पटकन भाजी शिजायला टाकते. आणि इथे एक्स्ट्रा पाणी भरून ठेवलेलं आहे पिण्यासाठी, हंडा कळशी. आणि इथे मशीनसुद्धा आपली झालेली आहे, पाहू शकता कपडेसुद्धा धुवून झालेले आहेत. झटकीपट कामाचं कसं आहे, कामाचं कुठलंही नियोजन केलं ना की काम कसं झटकीपट असं होतं, त्याच्यामुळे आपण ठरवायचं आणि त्याप्रमाणेच काम करायचं, म्हणजे ते एक संथ होतं आणि फास्टमध्ये होतं. चला आता मी फास्टमध्ये कपडेसुद्धा झाली, मला तर वाटले नाही मी आपली चहा पियेपर्यंत माझे कपडे मशीनला लावून कपडेसुद्धा आपले झालेले आहेत. एक्स्ट्राचं काम वाचलेलं आहे झटकीपट. मग नंतर कपड्यांना उशीर झाला की उशीरच होतो, आळस येतो मग नंतर दुपारनंतर खूप असं ऊन वगैरे, त्याच्यामुळे नको वाटतं धुवायला. पण मग मी ना हाताने आज काही कपडे धुतलेले नाही आहेत, मशीनलाच लावलेले आहेत, ते सुद्धा झालेले आहेत. आता मी पटकन दळण नेऊन ठेवणार आहे गिरणीमध्ये, म्हणजे सकाळी सकाळी ते सुद्धा झटकीपट मिळेल, सगळी कामं एकदम फास्टमध्ये होतील. गव्हामध्ये तर काही नाही आहे, एकदम निवडक गहू आहे, तरीसुद्धा हात मारून घ्यावाच लागतो. आणि विशेष म्हणजे ना मी डब्यामध्येच दळून आणते, प्लॅस्टिकच्या पिशवीत वगैरे दळून आणत नाही.
आणि मी ना शक्यतो दळण पण डब्यातच दळून आणते, प्लास्टिकमध्ये च्या पिशवीत वगैरे आणत नाही. आहेत आपल्याकडे डबे, तर चला त्याचा उपयोग म्हणून मी डब्यातच आणते शक्यतो. आणि तुम्ही डब्यातच आणत जा, मोठे डबे असतील तर. मस्त चमचमीत झणझणीत अशी केली हरभऱ्याची भाजी, तेही मोड आलेली हरभऱ्याची भाजी आहे बरं का. एकदम भाकरीबरोबर चपातीबरोबर भारी लागते. आणि इथं मुलांच्या डब्यासाठी बनवलेली मेथीची भाजी. मुलांना काय हरभऱ्याची भाजी वगैरे असलं काही आवडत नाही, मटकी वगैरे खातात डब्याला, म्हणून मुलांसाठी बनवलेली मेथी. संध्याकाळी पहा यांनी आणलं इव्हिनिंग टाईमला मस्त चिकन. मुलांना कसं मटण आवडत नाही, मटणच आणायचं होतं, पण मुलांना आवडत नाही म्हटल्यावरती मग काय आपलं नानू नानू करत कसं तरी चिकन आणलेलं आहे. आणि मस्त असं मी आज चिकन बनवतीये, म्हणजे थिक ग्रेव्हीवालं बनवतीये, त्याच्यामुळे पातेल्यात शिजवले. पातेल्यात शिजवलं ना की जरा टेस्ट चांगली छान लागते. आणि किती छान सुरेख दिसतंय पहा. वाटण मसाले नेहमी नेहमीच काय रेसिपी टाकायची म्हणून आता तुम्हाला रेसिपी नाही दाखवते, पण हे इतकं टेस्टी लागणार आहे ना. आणि हे विशेष म्हणजे मी दह्यात शिजवलं आहे, म्हणजे दही घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता मस्त वाफेवर शिजवणार आहे. अगदी ताटावर थोडंसं पाणी घालणार आहे आणि ते पाणी गरम झालं की याच्यामध्ये ओतणार आहे. आता हे मस्त असं परतून झालेलं आहे. सगळे मसालेसुद्धा घातलेले आहेत. रंगच इतका जबरदस्त दिसतोय ना की असं वाटतं आत्ताच खावं. खूप छान. चला आता झाकण ठेवूया आणि वाफेवर मस्त शिजवून घेऊया. गरजेप्रमाणे लागेल तसं गरम पाणी घालणार आहे. गरम पाणीच घालायचं, टेस्ट तशीच राहते छान. किती छान दिसतंय ना. मस्त असं चिकन झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. अशीच ग्रेव्ही ठेवणार आहे. थंड झाल्यानंतर आणखी थिक होणार आहे ती, एकच नंबर. आणि पहा फायनली आता माझं सगळं काम आवरलेलं आहे. तुम्ही तर आता पाहिलं की मी चिकन बनवलं होतं मस्त आणि इतकं छान झालं होतं ना, अगदी हॉटेलमध्ये असते ना तशी चिकन हंडी, एकदम तशीच टेम्पटिंग आणि सगळ्यांना खूप आवडली घरात. आणि असं आपण झटकीपट आणि मस्त बनवलं ना की खूप भारी. आणि दह्यात शिजवलं होतं ना त्याच्यामुळे ते एकदम मस्त एकदम सॉफ्ट शिजलं पण होतं छान आणि खूपच भारी झाली ती. मी शब्दात नाही सांगू शकत इतकी भारी झाली होती. कधीतरी मी रेसिपी तुमच्याबरोबर ही नक्की शेअर करेल, कारण इतकी टेस्टी झाली होती डिश. आणि आता पहा भांडी वगैरे सगळं आवरून झालेलं आहे जिथल्या तिथं. उद्या आहे गुरुवार, त्याच्यामुळे रात्री सगळं जिथल्या तिथं नीट आवरून ठेवलं की सकाळी कसं सकाळी सकाळी उठलं की कुठल्याही गोष्टीचा शीण वगैरे काही येत नाही. तर ओटा वगैरे गॅस सगळं साफ झालेलं आहे. असा होता आजचा पूर्णपणे डेली व्लॉग. बघा ही भांडी वगैरे भरपूर अशी सगळी घासून झाली आहेत. गॅस वगैरे पण सगळं स्वच्छ करून ठेवलं. आणि त्यात एक वाढीव काम असं की कूलरमध्ये सुद्धा पाणी ओतावं लागतं, कारण की इथे आम्ही बाल्कनीमध्ये ठेवला आहे हा कूलर, लोखंडी कूलर आहे, वारं भरपूर आहे याला. आणि खूप जुना आमचा हा कूलर आहे. आम्ही व्यवस्थित त्याला पॅक करून ठेवतो. वापर झाला, उन्हाळा संपला की व्यवस्थित पॅक करून ठेवायचा, त्याच्यामुळे तो खूप छान टिकला आहे. आणि या कूलरला जास्त वारं असतं.
त्यामुळे जरा एका साईडला मस्त ठेवलेला आहे तो. थंडगार रूम होते एकदम. तर असा होता आजचा पूर्ण दिवसभराचा जेवढं काही शूट करता आलं तेवढा केलेला व्लॉग होता. चला, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि सगळ्यांना गुड नाईट आणि व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.